नमस्कार, श्री स्वामी समर्थ. swamimay mangala चॅनेलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. स्वामी भक्तांनो, आपला हा जो भारत देश आहे हा कृषीप्रधान देश आहे आणि त्यामुळे आपले जे काही शेतकरी बांधव आहे, हे शेतकरी बांधव शेतीबरोबरच एक जोड व्यवसाय म्हणून दुग्ध व्यवसाय करतात. आता या दुग्ध व्यवसायामध्ये आपल्या शेतकरी बांधवांना अनेक समस्या येतात. जसे की त्यांनी जी पाळलेली जनावरं आहे, गाय म्हैस, तर ही जी काही जनावरे आहे ही दुग्ध व्यवसायासाठी त्यांनी पाळलेली असतात. परंतु बऱ्याच वेळा होतं काय की ही गाय म्हैस हे हवे त्या प्रमाणात दूध देत नाही आणि त्यामुळे आपल्या शेतकरी बांधवांना फार मोठ्या प्रमाणात तोटा सहन करावा लागतो. त्यामुळे काय होतं की त्यांच्या मनासारखं घडत नाही आणि या शेतकरी बांधवांना अनेक समस्यांना तोंड द्यावं लागतं. जसं की ते दूध वाढवण्यासाठी बरेच प्रयत्न करत असतात. म्हणजे त्या गाईसाठी, त्या म्हशीसाठी अक्षरशः म्हणजे चांगल्या क्वालिटीची ढेप आणणं, ती ढेप खाऊ घालणं, त्या गाई म्हशींना महागडा चारा आणणं, शेतात असेल तर ठीक, नाही तर उन्हाळ्याच्या वेळेस बिचाऱ्या शेतकरी बांधवांना इकडून तिकडून चारा आणून त्या गाई म्हशींना पोसावं लागतं. म्हणजे हे इतकं म्हणावं तितकं सोपं नसतं. परंतु एवढं करून पण जर त्या गाई म्हशीने जर म्हणावं तसं दूध दिलं नाही तर या शेतकरी बांधवांचा जो काही दुग्ध व्यवसाय आहे तो अतिशय तोट्यात जात असतो. तर बऱ्याच वेळा काय होतं, या गाई म्हशी जे काही असतं ते जर दूध देत नाहीये, कमी प्रमाणात दूध देत आहे, तर त्यांनी जास्त प्रमाणात दूध द्यावं म्हणून आपल्या गुरुमाऊलींनी काही उपाय सांगितलेले आहे. ते उपाय जर या शेतकरी बांधवांनी केले तर नक्कीच ती गाय, ती म्हैस भरपूर प्रमाणात दूध देऊ शकते आणि त्याच्यापासून शेतकरी बांधवांना नक्कीच व्यवसायासाठी फायदा होऊ शकतो. त्याचबरोबर असेही काही जनावरं असतात शेतकरी बांधवांकडे बघा की जे पूर्वी भरपूर प्रमाणात दूध देत होते, परंतु आत्ता मात्र ती जनावरं फार कमी प्रमाणात दूध देत आहे. तर हे असं बहुतेक वेळा का होतं, तर याच्या मागे अजून बरेच काही कारणं तर असतील, परंतु तुम्ही कितीही उपाय केले तरी त्या जनावराचं दूध देणं जर वाढत नसेल तर अशा वेळेस त्या जनावराला कुणीतरी बाहेरची बाधासुद्धा केलेली असते, ज्याला की दूध उडविणे असं म्हणतात. आता काय होतं, बरेच असे आपले जे काही शत्रू असतात जवळपासचे, त्यांना म्हणजे आपल्या ह्या गाई म्हशींनी जे काही जास्त दूध दिलेलं असतं ते बघवत नाही, आपली भरभराट होते शेतकऱ्याची हे बघवत नाही. आणि अशा वेळेस आपल्या जवळपासचेच असे काही लोक असतात जे की आपली शत्रू असतात, ते आपली जे काही गाई आणि म्हैस असतात त्यांचं दूध उडून टाकतात. थोडक्यात त्यांचं दूध देण्याचं प्रमाण अतिशय कमी होऊन जातं. यावेळेस समजावं की आपल्या जनावरांचं दूध हे उडवलं गेलेलं आहे आणि यावर सुद्धा आपल्या गुरुमाऊलींनी काही प्रभावशाली उपाय दिलेले आहे, जे केल्याने नक्कीच तुम्हाला त्याचा खूप मोठा फायदा होणार आहे आणि तुमची जे काही जनावरं असतील, गाय म्हैस, ते अतिशय चांगल्या प्रमाणात दूध देऊ लागतील आणि तुमच्या दुग्ध व्यवसायात नक्कीच भरभराट होतील. तर आता या व्हिडिओमार्फत मी तुम्हाला दूध वाढवण्यासाठी म्हणजे जनावरांचं दूध वाढवण्यासाठी जे काही उपाय सांगणार आहे, त्यामार्फत मी जे काही मंत्र वगैरे तुम्हाला सांगणार आहे ते व्हिडिओमार्फत तुम्ही नक्की ऐकू शकतात. परंतु ज्यांना ऐकूनसुद्धा ती मंत्र लक्षात आलेली नाही आहे कशी म्हणायची, तर त्यांच्यासाठी मी व्हिडिओमध्ये शेवटच्या वेळेस व्हिडिओच्या शेवटी स्क्रीनवरती मंत्र दाखवणार आहे. त्या मंत्रांचा तुम्ही स्क्रीनशॉट काढून घेऊ शकतात आणि तुम्हाला ते कसं म्हणायचं, कोणता मंत्र कुठे म्हणायचं हे तुम्हाला त्यामार्फत समजून जाईल आणि तसं तुम्ही तो उपाय करून तुमच्या जनावरांचं दूध नक्कीच वाढवू शकतात. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी बांधवांनो, तुमची जर गाय असेल किंवा म्हैस असेल, दोन्हींपैकी काही असेल आणि ती अतिशय कमी प्रमाणात जर दूध देत असेल तर तुम्हाला काय करायचं आहे, तुम्ही ज्यावेळेस त्या गाईला किंवा म्हशीला चारा देत असतात, पेंड घास जे काही देत असतात, तर त्या चाऱ्यावर तुम्हाला तो चारा या मंत्राने भारून द्यायचा आहे. भारून म्हणजे काय की त्या चाऱ्यावर तुम्हाला असा हात ठेवायचा आहे आणि हात ठेवून तुम्हाला हा मंत्र म्हणायचा आहे. मंत्र असा, ओम हुम कराली खर खर मुखर श्री ठा ठा. हा मंत्र तुम्हाला 21 वेळा म्हणायचा आहे त्या चाऱ्यावर हात ठेवून. मंत्र पुन्हा एकदा सांगते, ओम हुम कराली खर खर मुखर श्री ठा ठा. हा मंत्र तुम्हाला चाऱ्यावर हात ठेवून 21 वेळा म्हणायचा आहे, ज्याला की चारा भारून देणे असं म्हणतात. तर हा मंत्र चाऱ्यावर हात ठेवून तुम्हाला म्हणायचा आहे आणि नंतर तो चारा तुम्हाला त्या गाईला खाऊ घालायचा आहे किंवा त्या म्हशीला खाऊ घालायचा आहे. हा मंत्र तुम्हाला 21 वेळा म्हणायचा आहे. आता ज्यांना हा मंत्र नीट समजला नसेल त्यांनी काय करायचं आहे, व्हिडिओच्या शेवटी मी तुम्हाला हा मंत्र स्क्रीनवर दाखवणार आहे, त्याचा तुम्ही स्क्रीनशॉट काढून घेऊ शकता. असं केल्याने तुमचं जे काही जनावर आहे, गाय किंवा म्हैस, हे अतिशय जास्त प्रमाणात दूध द्यायला लागते. तर तुम्ही हा अनुभव नक्की घेऊन बघा, हा उपाय करून बघा आणि याचा अनुभव पण तुम्ही नक्की घेऊन बघा, याचा तुम्हाला खूप चांगला फायदा होणार आहे.
तर शेतकरी बांधवांनो, असे पण काही जनावरं असतील तुमच्याकडे की जे पूर्वी खूप जास्त प्रमाणात दूध देत होते, परंतु असे काही वाईट प्रवृत्तीचे लोक असतात की ज्यांना तुमचा झालेला फायदा बघवत नाही आणि त्यामुळे ती जी काही वाईट माणसं आहे ते या जनावरांचं दूध उडवतात, ज्याला की दूध उडविणे असं म्हणतात. म्हणजे काहीतरी बाहेरची बाधा करतात आणि या जनावरांचं दूध देणं हे अतिशय कमी प्रमाणात होतं. तर मग अशा जनावरांसाठी तुम्हाला काय करायचं आहे, भलेही मग ती गाय असो किंवा म्हैस असो, अशा जनावरांसाठी तुम्हाला 3 दिवस सलग लागोपाठ 3 दिवस दिवसातून 3 वेळा एक उपाय करायचा आहे. तुम्हाला काय करायचं आहे, त्या जनावराला तुम्ही जो काही घास आणला असेल किंवा कुठलाही चारा आणला असेल तर त्या चाऱ्याची पेंड तुम्हाला अशी उजव्या हातात पकडायची आहे आणि उजव्या हातात पकडून तुम्हाला त्याच्यावर 3 मिनिटं हा मंत्र म्हणायचा आहे. कुठला मंत्र, तर ओम ह्रीम नमः हा मंत्र तुम्हाला त्या चाऱ्याच्या पेंडवर म्हणायचा आहे उजव्या हातात पकडून. ओम ह्रीम नमः हा मंत्र तुम्हाला 3 मिनिटे म्हणायचा आहे. 3 मिनिटापेक्षा कमी म्हणू नका. 3 मिनिटे म्हटला तरच तुम्हाला त्याचा अनुभव येणार आहे, त्याच्यापेक्षा कमी म्हटल्यावर अनुभव येणार नाही. हा मंत्र तुम्हाला ओम ह्रीम नमः हा मंत्र तुम्हाला 3 मिनिटे त्या चाऱ्याच्या पेंडवर म्हणायचा आहे आणि 3 मिनिटे म्हणून झाल्यानंतर घड्याळ लावून हा मंत्र तुम्ही म्हणा. 3 मिनिटापेक्षा थोडाफार जास्त चालेल, पण 3 मिनिटापेक्षा कमी नका म्हणू. ओम ओम ह्रीम नमः हा मंत्र 3 मिनिटे म्हणा आणि ती जी काही चाऱ्याची पेंड आहे ती चाऱ्याची पेंड त्या म्हशीला किंवा मग त्या गाईला लगेच खाऊ घाला. आता असं तुम्हाला कसं किती करायचं आहे, दिवसातून 3 वेळा करायचं आहे. बघा, सकाळी पण 3 मिनिटे ती चाऱ्याची पेंड तुमच्या उजव्या हातात घेऊन 3 मिनिटे तुम्हाला हा मंत्र म्हणून ती पेंड गाईला म्हशीला खाऊ घालायची आहे. दुपारी पण चाऱ्याची पेंड तुम्हाला उजव्या हातात घेऊन तुम्हाला 3 मिनिटे तो मंत्र म्हणायचाच आहे आणि पुन्हा ती पेंड गाईला म्हशीला खाऊ घालायची आहे. आणि संध्याकाळी सुद्धा तुम्हाला असंच 3 मिनिटे तो मंत्र म्हणून तो चारा त्या गाईला म्हशीला तुम्हाला खाऊ घालायचा आहे. आणि असं तुम्हाला किती दिवस करायचं आहे, 3 दिवस सलग करायचा आहे. हाही मंत्र मी तुम्हाला व्हिडिओच्या शेवटी स्क्रीनवर दाखवणार आहे, त्याचा तुम्ही स्क्रीनशॉट काढून घेऊ शकता. तर अशा पद्धतीने हा उपाय सुद्धा तुम्हाला करायचा आहे. हा उपाय केल्याने तुमच्या जनावरांचे जे काही उडवलेले दूध आहे ते दूध नक्की वाढते, याच्याने जनावरांची बाहेरची बाधा पूर्णपणे निघून जाते आणि तुमचं जनावर जे काही गाय म्हैस असेल ते पुन्हा पूर्वीसारखं भरपूर प्रमाणात दूध द्यायला लागतं. तर हा उपाय तुम्ही नक्की करून बघा आणि तुमच्या जनावरांचं जे काही वाढलेलं दूध असतं त्या दुधापासून तुम्हाला नक्कीच चांगलाच फायदा होणार आहे. त्याचबरोबर तुम्हाला काय करायचं आहे, रात्रीच्या वेळी जनावराचा कान पकडायचा आहे. एक कान असा हाताने पकडून त्याच्या कानात तुम्हाला कालभैरवाष्टक म्हणायचं आहे. आता हे कालभैरवाष्टक तुम्हाला आपल्या स्वामी समर्थ महाराजांच्या नित्यसेवा या पुस्तकात नक्की मिळून जाईल. तुम्ही त्या पुस्तकातून बघून जनावराच्या कानात एकदाच फक्त तुम्हाला म्हणायचं आहे कालभैरवाष्टक, जे म्हणायला मोजून 5-1 मिनटंसुद्धा लागत नाही. तर अशा प्रकारे तुम्हाला जनावराच्या कानात कालभैरवाष्टक म्हणायचं आहे. आणि जो काही जनावरांचा गोठा असतो त्या जनावरांच्या गोठ्यामध्ये नैऋत्य जो कोपरा आहे त्या नैऋत्य कोपऱ्याला तुम्हाला लाल फडक्यामध्ये एक असोला नारळ टांगायचा आहे, बांधायचा आहे. आता असोला नारळ म्हणजे काय की जो न सोललेला नारळ असतो बघा, न सोललेला नारळ तुम्हाला जनावरांच्या गोठ्यामध्ये नैऋत्य कोपऱ्यात टांगायचा आहे. त्याचबरोबर जनावरांचा जो काही गोठा आहे त्या गोठ्याचा जो काही दरवाजा असतो त्या दरवाजावर तुम्हाला वास्तुशांती यंत्र हे लावायचं आहे. आता वास्तुशांती यंत्र तुम्हाला आपल्या दिंडोरीला सुद्धा स्वामी समर्थ महाराजांच्या केंद्रात अगदी इझिली मिळून जाईल, किंवा मग तुम्ही आता स्वामी समर्थ महाराजांचं जिथे जिथं ज्या शहरांमध्ये सामान मिळतं धार्मिक काही पण पुस्तकं वगैरे तिथे सुद्धा तुम्हाला वास्तुशांती यंत्र हे नक्की मिळून जाईल. तर अशा प्रकारे तुम्हाला जनावरांचं दूध वाढवण्यासाठी हे उपाय तुम्हाला करायचे आहे. याच्याने काय होईल, ज्या जनावरांचं दूध उडवलं गेलेलं आहे, ज्या जनावरांना बाहेरची बाधा केली गेलेली आहे त्या जनावरांची बाधा पूर्णपणे निघून जाईल व ती जनावरं पुन्हा पूर्वीसारखं भरपूर प्रमाणात दूध देऊ लागतील. आणि त्याचबरोबर ज्या जनावरांचं म्हणजे मुळातच जी जनावरं अगदी कमी प्रमाणात दूध देतात तर ती जनावरंसुद्धा हा उपाय केल्याने अगदी चांगल्या प्रमाणात भरपूर प्रमाणात दूध देऊ लागतील आणि आपल्या शेतकरी बांधवांना नक्कीच दुग्ध व्यवसायात याच्यापासून फायदाच होईल. तर स्वामी भक्तांना तुम्हाला जर आजचा हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा. त्याचबरोबर आपल्या महाराजांसाठी कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ असे लिहा. जर तुमच्या काही समस्या असतील स्वामी सेवेविषयी, काही तुमच्या आर्थिक समस्या असतील, आरोग्याच्या समस्या असतील, मुलांच्या शैक्षणिक समस्या असतील तर तुम्ही मला त्या कमेंटमध्ये नक्की विचारू शकतात. चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे माझे यापुढील व्हिडिओ तुमच्यापर्यंत येऊन पोहोचतील. श्री स्वामी समर्थ.